आता तुम्ही मला वर्गसंख्या सांगायच्या आहेत. मी कोणत्याही अधूनमधून विचारणार आहे, ठीक आहे? हां, देविका सांग, 11चा वर्ग.
121.
तू सांग, 16चा वर्ग.
256.
19चा वर्ग.
361.
20चा वर्ग.
400.
13चा वर्ग.
169.
16चा वर्ग.
256.
18चा वर्ग.
324.
19चा वर्ग.
361.
9चा वर्ग.
81.
6चा वर्ग.
36.
5चा वर्ग.
25.
2चा वर्ग.
4.
17चा वर्ग.
289.
15चा वर्ग.
225.
14चा वर्ग.
196.
13चा वर्ग.
169.
18चा वर्ग.
324.
19चा वर्ग.
361.
15चा वर्ग.
225.
14चा वर्ग.
196.